मधली मोहीम सुरू आहे आणि असं असतानाच नाशिक शहरामध्ये गुन्हेगारीनं उच्चांक गाठलाय. वडाळा रोडवरच्या अशोका हॉस्पिटल परिसरामध्ये दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली. डोक्यामध्ये दगड घातल्यामुळे हाणामारीमध्ये एक जण गंभीररित्या जखमी झाल्याची देखील माहिती समोर येते आहे. पाहूयात पुढची ब्रेकिंग बातमी. पार्थ पवार यांच्या पुण्यामधल्या जमीन व्यवहाराच्या प्रकरणी आता Congress चे नेते राहुल गांधी यांनी एक्स पोस्ट केली आहे. मतचोरी करून सत्तेत आलेल्या सरकारची ही जमीन चोरी असल्याचं राहुल गांधी यांनी आपल्या एक्स पोस्टमध्ये म्हटलंय. तर या प्रकरणावरती पंतप्रधान Narendra Modi हे गप्प का आहेत असा सवाल देखील राहुल गांधींनी विचारलाय. तर कोरेगाव परिसरामधल्या पार्थ पवार यांच्या जमीन व्यवहाराचं प्रकरण सध्या समोर आलेलं आहे. विरोधकांकडून देखील आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. असं असताना राहुल गांधी यांनी ही एक्सपोस्ट केली आहे. आमचे प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्याला अधिकची माहिती देतील. सोमेश.
पार्थ पवार यांच्या विषयावरून सध्या राष्ट्रीय स्तरावरही भारतीय जनता पक्षाला कॉर्नर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्या प्रयत्नांचा भाग म्हणून आपण जर आता राहुल गांधींकडून एक ट्विट केलं गेलेलं आहे. आगामी हिवाळी अधिवेशनामध्ये जे मुद्दे असतील विरोधकांकडून उचलले जातील या अनुषंगाने केंद्रीय सरकारला टार्गेट करण्याच्या दृष्टीने, तर त्या वेगवेगळ्या मुद्द्यांमध्ये एक मुद्दा हा निश्चितच महाराष्ट्राशी संबंधित असेल आणि तो म्हणजे पार्थ पवार यांचा जो झालेला आता जो कथित जमीन घोटाळा आहे, या जमीन घोटाळ्याच्या मुद्द्यावरून विरोधक आगामी अधिवेशनामध्ये सुद्धा केंद्र सरकारला टार्गेट करतील आणि त्यासोबतच Sampada Munde आत्महत्या प्रकरण देखील दिल्लीमध्ये गाजणार आहे आणि आगामी अधिवेशनामध्ये ते उचललं जाईल. त्यामुळे आगामी अधिवेशनामध्ये विरोधकांकडून जे प्रामुख्याने मुद्दे उपस्थित केले जातील किंबहुना राष्ट्रीय स्तरावरही भारतीय जनता पक्षाला आणि त्यासोबतच एकूण NDA ला टार्गेट करण्याच्या मुद्द्यांवरना घेऊन टीका केली जाईल.
ठीक आहे सोमेश.
त्यामध्ये पार्थ पवार आणि डॉक्टर Sampada Munde यांचाही मुद्दा असेल, यामध्ये कोणतीही शंका नाही आहे.
अगदी सोमेश, धन्यवाद माहितीसाठी.